ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्‌भगवद्‌गीता महात्म्य अध्याय सातवा. भगवान शिव म्हणाले, पार्वती, आता मी सातव्या अध्यायाचे महात्म्य सांगतो. ते ऐकल्याने कानात जणू अमृताचा वर्षाव होतो. पाटलीपुत्र नावाचे एक दुर्गम नगर आहे. त्याचे गोपूर अतिशय उंच आहे. त्या नगरात शंकुकर्ण नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याने व्यापार करून पुष्कळ संपत्ती जमवली, परंतु कधी श्राद्ध करून पितरांना संतुष्ट केले नाही की यज्ञ करून देवांना. तो जमवलेल्या संपत्तीने धनिकांना भोजन इत्यादी देऊन संतुष्ट करी. एकदा तो ब्राह्मण आपल्या चौथ्या विवाहासाठी आपल्या मुलांना व बांधवांना घेऊन परगावी निघाला होता. वाटेत मध्यरात्री जेव्हा तो झोपला होता तेव्हा एका सापाने कोठून तरी येऊन त्याच्या दंडाला दंश केला. त्याबरोबर त्याच्या सर्पदंशावर मणी, मंत्र, औषधी इत्यादी उपचार केले, पण कशाचाही परिणाम न होता त्याचे प्राण निघून गेले. कालांतराने तो जीव सर्पयोनीत जन्माला आला. मरतेवेळी त्याचे चित्त त्याने कमवलेल्या संपत्तीत गुंतले होते. त्यामुळे पूर्वजन्माची आठवण होऊन त्याने विचार केला की आपण घराबाहेर जी कोट्यावधी संपत्ती जमिनीत पुरून ठेवली आहे ती मुलांना न देता आपणच तिचे रक्षण करावे. एकदा या सापयोनीचा त्रास होऊ ला लागून तो ब्राह्मण मुलांच्या स्वप्नात जाऊन त्याने त्यांना आपल्याला सर्पयोनीतून मुक्त करण्याविषयी विनंती केली. त्या अनिर्बंध मुलांनी एकमेकांना सकाळी उठताच आपल्याला पडलेले स्वप्न सांगितले. त्यापैकी मधला मुलगा हातात कुदळ घेऊन घरातून निघाला आणि जेथे सर्प होऊन त्याचा बाप राहत होता तेथे गेला. जरी त्याला ते ठिकाण नक्की माहीत नव्हते तरी काही खाणाखुणा लक्षात घेऊन तो तेथे पोहोचला आणि लोभाने त्याने तेथे जाऊन वारूळ खणायला सुरुवात केला. इतक्यात तेथील वारुळातून एक भयंकर साप बाहेर आला आणि म्हणाला, अरे मूर्खा, तू कोण आहेस, कशासाठी आला आहेस आणि हा खड्डा कशासाठी खणतोस, ते सर्व मला सविस्तर सांग. मुलगा म्हणाला, मी तुमचा मुलगा शिव. मी रात्री स्वप्नात येथे सुवर्ण असल्याचे पाहिले, त्यामुळे कुतूहलाने मी ते नेण्यासाठी आलो आहे. मुलाचे हे बोलणे ऐकून साप हसत हसत मोठ्याने स्पष्ट मानवी वाणीत म्हणाला, जर तू माझा मुलगा असशील तर मला या सर्पयोनीतून मुक्त कर. या धनासाठीच तर सर्प होऊन मी येथे आलो. मुलगा म्हणाला, बाबा, आपण मुक्त कसे होणार? त्याचा एखादा उपाय मला सांगा. मी अशा अपरात्री कोणाला न सांगता येथे आपल्याकडे आलो आहे. वडील म्हणाले, मुला, गीतेच्या अमृतमय सातव्या अध्यायाच्या पठणाशिवाय तीर्थ, दान, तप, यज्ञ यांसारख्या कोणतेही साधन मला मुक्त करू शकणार नाही. गीतेचा केवळ सातवा अध्यायच प्राण्यांची जरा, मृत्यू यांसारखी दुःखे दूर करू शकतो. मुला, माझ्या श्राद्धाच्या वेळी सातवा अध्याय म्हणणाऱ्या ब्राह्मणाला श्रद्धापूर्वक भोजन घाल, त्यामुळे माझी खात्रीने मुक्ती होईल. तेव्हा आपल्या शक्तीनुसार वेदवत्या ब्राह्मणांनाही श्रद्धापूर्वक भोजन वाढ.
सर्प झालेल्या वडिलांचे हे बोलणे ऐकून सर्वच मुलांनी त्यांच्या आज्ञेप्रमाणे इतकेच नव्हे तर त्याहून अधिक धर्मकृत्ये केली. तेव्हा शंकुकर्णाने आपले सर्पशरीर टाकून दिव्य देह धारण केला आणि सारे धन मुलांना देऊन टाकले. त्यांच्या वडिलांनी कोट्यावधीची संपत्ती त्यांना दिल्यामुळे ती मुले संतुष्ट झाली. इतकेच नव्हे तर ती सदाचारीही झाली. त्यांची बुद्धी धार्मिक झाल्यामुळे त्यांनी विहिरी, आड, तलाव, धर्मशाळा, देवालये, अन्नछत्रे इत्यादी निर्माण केली. त्यानंतर सातव्या अध्यायाचा नेहमी जप करत त्यांनी मोक्ष मिळवला. पार्वती, हे तुला सातव्या अध्यायाचे महात्म्य सांगितले. ते ऐकल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. अध्याय सातवा. श्री भगवान म्हणाले, हे पार्था, अनन्य प्रेमाने मन माझ्या ठिकाणी आसक्त करून तसेच अनन्य भावाने माझा आश्रय घेऊन योगयुक्त होऊन तू ज्या योगे संपूर्ण विभूती, शक्ती, ऐश्वर्यादी गुणांनी युक्त सर्वांचा आत्मा असणाऱ्या मला निसंशयपणे जाणशील ते ऐक. मी तुला विज्ञानासह तत्वज्ञान संपूर्ण सांगेन, जे जाणले असता या जगात पुन्हा दुसरे काहीही जाणावयाचे शिल्लक राहत नाही. हजारो मनुष्यांमध्ये कोणी एखादा माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्न करणाऱ्या योग्यांमध्येही एखादाच मतपरायण होऊन मला खऱ्या स्वरूपाने जाणतो. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार अशी ही आठ प्रकारात विभागलेली माझी प्रकृती आहे. या आठ प्रकारचे भेद असणारी माझी अपरा म्हणजे अचेतन प्रकृती आहे. आणि हे महाबाहो, हिच्याहून दुसरी जिच्या योगे सर्व जग धारण केले जाते ती माझी जीवरूप परा म्हणजे सचेतन प्रकृती समज. हे अर्जुना, तू असे समज की सर्व भूत मात्र या दोन प्रकृतींपासूनच उत्पन्न झालेले आहे आणि मी सर्व जगाची उत्पत्ती व प्रलय आहे, अर्थात सर्व जगाचे मूळ कारण आहे. हे धनंजया, माझ्याहून निराळे दुसरे कोणतेही परम कारण नाही. हे संपूर्ण जग दोऱ्यात दोऱ्याचे मणी ओवावे तसे माझ्यात ओवलेले आहे. हे अर्जुना, मी पाण्यातील रस आहे, चंद्र सूर्यातील प्रकाश आहे, सर्व वेदांतील ओंकार आहे, आकाशातील शब्द आणि पुरुषांतील पुरुषत्व आहे. मी पृथ्वीतील पवित्र गंध आणि अग्नीतील तेज आहे. तसेच सर्व भूतांचे जीवन आहे आणि तपस्व्यांतील तप आहे. हे अर्जुना, तू संपूर्ण भूतांचे सनातन कारण मलाच समज. मी बुद्धिमानांची बुद्धी आणि तेजस्व्यांचे तेज आहे. हे भरतश्रेष्ठा, मी बलवानांचे आसक्तिरहित व कामनारहित सामर्थ्य आहे आणि सर्व प्राण्यांतील धर्माला अनुकूल अर्थात शास्त्राला अनुकूल असा काम आहे.
आणखीही जे सत्वगुणापासून, रजोगुणापासून आणि तमोगुणापासून उत्पन्न होणारे भाव व पदार्थ आहेत ते सर्व माझ्यापासूनच उत्पन्न होणारे आहेत असे तू समज. परंतु वास्तविक पाहता त्यांच्यात मी आणि माझ्यात ते नाहीत. गुणांचे कार्य असणाऱ्या सात्विक, राजस आणि तामस या तिन्ही प्रकारच्या पदार्थांनी हे सारे जग, प्राणी समुदाय मोहित झाले आहे. त्यामुळे या तिन्ही गुणांच्या पलीकडे असणाऱ्या अविनाशी अशा मला ते ओळखत नाही. कारण ही अलौकिक अर्थात अति अद्भुत त्रिगुणात्मक माझी माया पार होण्यास फार कठीण आहे. परंतु जे केवळ मलाच निरंतर भजतात ते या मायेला ओलांडून जातात, म्हणजे संसार तरून जातात. मायेने ज्यांचे ज्ञान हिरावून घेतले आहे असे आसुरी स्वभावाचे, मनुष्यात नीच असणारे, दुष्ट कर्म करणारे मूर्ख लोक मला भजत नाहीत. हे भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, उत्तम कर्मे करणारे अर्थार्थी, आर्त, जिज्ञासू आणि ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त मला भजतात. त्यांपैकी नेहमी माझ्या ठिकाणी ऐक्यभावाने स्थित असलेला, अनन्य प्रेमभक्ती असलेला ज्ञानी भक्त अतिउत्तम होय. कारण मला तत्वतः जाणणाऱ्या ज्ञानी माणसाला मी अत्यंत प्रिय आहे आणि तो ज्ञानी मला अत्यंत प्रिय आहे. हे सर्वच उदार आहेत, परंतु ज्ञानी तर साक्षात माझे स्वरूपच आहे असे माझे मत आहे. कारण तो माझ्या ठिकाणी मन बुद्धी असणारा ज्ञानी भक्त अतिउत्तम गतिस्वरूप अशा माझ्यामध्येच चांगल्या प्रकारे स्थित असतो. पुष्कळ जन्मांच्या शेवटच्या जन्मात तत्वज्ञान झालेला पुरुष सर्व काही वासुदेवच आहे असे समजून मला भजतो, तो महात्मा अत्यंत दुर्मिळ आहे. त्या त्या भोगांच्या इच्छेने ज्यांचे ज्ञान हिरावून घेतले आहे असे लोक आपापल्या स्वभावाने प्रेरित होऊन निरनिराळे नियम पाळून इतर देवतांची पूजा करतात. जो जो सकाम भक्त ज्या ज्या देवता स्वरूपाचे श्रद्धेने पूजन करू इच्छितो त्या त्या भक्ताची त्याच देवतेवरील श्रद्धा मी दृढ करतो. तो त्या श्रद्धेने युक्त होऊन त्या देवतेचे पूजन करतो आणि त्या देवतेकडून मीच ठरविलेले ते इच्छित भोग निश्चितपणे मिळवितो. पण त्या मंदबुद्धी लोकांचे ते फळ नाशिवंत असते. तसेच देवतांची पूजा करणारे देवतांना प्राप्त होतात आणि माझे भक्त मला कसेही भजोत अंतिम मलाच येऊन मिळतात. मूढ लोक माझ्या सर्वश्रेष्ठ अविनाशी अशा परमभावाला न जाणता मन इंद्रियांच्या पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंद घन परमात्मा स्वरूप मला मनुष्याप्रमाणे जन्म घेऊन प्रगट झालेला मानतात.
आपल्या योग मायेने लपलेला मी सर्वांना प्रत्यक्ष दिसत नाही, म्हणून हे अज्ञानी लोक जन्म नसलेल्या अविनाशी मला परमेश्वरा परमेश्वराला जाणत नाहीत. अर्थात मी जन्मणारा मरणारा आहे असे समजतात. हे अर्जुना, पूर्वी होऊन गेलेल्या, वर्तमान काळातील आणि पुढे होणाऱ्या सर्व प्राण्यांना मी जाणतो, पण श्रद्धा भक्ती नसलेला कोणीही मला जाणत नाही. हे भरतवंशी अर्जुना, सृष्टीत इच्छा आणि द्वेष यांमुळे उत्पन्न झालेल्या सुखदुःखरूप द्वंद्वाच्या मोहाने सर्व प्राणी अत्यंत अज्ञानाला प्राप्त होतात. परंतु निष्काम भावाने श्रेष्ठ कर्माचे आचरण करणाऱ्या ज्या पुरुषांचे पाप नष्ट झाले आहे, ते आसक्ती द्वेषाने उत्पन्न होणाऱ्या द्वंद्वरूप मोहा मोहापासून मुक्त असलेले दृढनिश्चयी भक्त मला सर्व प्रकारे भजतात. जे मला शरण येऊन वार्धक्य व मरण यांपासून सुटण्याचा प्रयत्न करतात, ते पुरुष ते ब्रह्म, संपूर्ण अध्यात्म आणि संपूर्ण कर्म जाणतात. जे पुरुष अधिभूत, अधिदैव व अधियज्ञ यांसह मला अंतकाळीही जाणतात, ते युक्त चित्ताचे पुरुष मला जाणतात, म्हणजे मला येऊन मिळतात. श्रीमद्‌भगवद्‌गीता अध्याय सातवा समाप्त.